वार शो लॻ बाप इंडिया न मालवण येथे राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नौदल दिनाच्या दिवशी म्हणजे आठ महिन्यापूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जे अनावरण झालं होतं तो, तो पुतळा आठ महिन्यात कोसळला आपल्या महाराष्ट्रामध्ये शंभर शंभर दीडशे दीडशे तीनशे तीनशे वर्षाचे पुतळे आहेत परंतु अपवित्र हात लागल्याने तो पुतळा अनावरण केलेला पुतळा कोसळला असं जनसामान्यांचं मत आहे परंतु ह्या सरकारची जी आता जी भ्रष्टाचाराची जी नीती आहे ती दिवसेदिवस आपल्या समोर येते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला बसवताना सुद्धा त्या ठिकाणी भ्रष्टाचार करणारी ही अवलाद आहे ह्या अवलादीला आपल्याला आता थांबवलं पाहिजे ठेचलं पाहिजे अशी मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आपण सर्वांनी छत्रपती आपण खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रातले मावळे आहोत हे सिद्ध करण्यासाठी या, या मिंद सरकारला महाराष्ट्रातून हद्दपार करण हेच या आपला उद्देश असला पाहिजे हीच माझी भावना आहे धन्यवाद मालवा नेते शिवाजी महाराजांचा पुतला कोसळला गेले आठ महिन्यापूर्वी लावलेला पुतला अचानक कोसळला आणि मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतात की त्याला हवा आले आणि ती कोसळला आपल्याला माहिती असेल की एकोणीसशे सतरा साली शाहूजी महाराजांनी पुण्याला पुतला जो उभारला आहे तो जसा ते तसा आहे अनेक ठिकाणी पुतले आहेत ते कुठल्याही प्रकारचं त्याला काही झालं नाही पण मुख्यमंत्र्यांचे खास कॉन्ट्रॅक्टर आता एक योजना आली माझी बहीण माझा भाऊ तसा माझा कॉन्ट्रॅक्टर मुख्यमंत्र्यांचा सहकारी कॉन्ट्रॅक्टर याला या पुतल्याचं काम दिलं त्या पुतल्याबद्दल त्याला किती माहिती आहे काय माहिती नाही पण आपला सहकार्य आहे आपला सहकार्य या नात्याने त्याला कॉन्ट्रॅक्टर म्हणजे द्यायचा आणि असं महाराजांचा आज महाराष्ट्राच्या मध्ये शिवाजी महाराज हे दैवत आहेत या दैवतांच्या अशा तऱ प्रकारे अन हे होतो त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या तर्फे आज इथं जमलेलो आहोत येणाऱ्या कालामध्ये भ्रष्टाचार आणि एश्रियावर अत्याचार वाढत गेला तर आम्ही या नवी मुंबईमध्ये आंदोलन करू एवढी मी आपल्याला सर्वांना विनंती आश्वासन देतो